लढायचं आहे का? न्यायालयाचा अवमान पण करायचा नाही आणि लढा सुद्धा सोडायचा नाही. मंजूर आहे का? मंजूर आहे का? police मित्रांना आव्हान आहे आता, गाड्या बोलवा, गाड्या लावा. आमची सगळी तयारी आहे का तुमची? आहे का तुमची? लढायचं आहे का? न्यायालयाचा अवमान पण करायचा नाही आणि लढा सुद्धा सोडायचा नाही. मंजूर आहे का? मंजूर आहे का? police मित्रांना आव्हान आहे आता, गाड्या बोलवा, गाड्या लावा. आमची सगळी शेतकऱ्यांची पोरं जेलमध्ये जायला तयार आहे. आहे का तयार? आहे का तयार? आणि भावांनो, जेल भरो जो होईल, जेल भरो जो होईल, नाटकी हे बाबा बसता बसा जरा 2 मिनिट. जेल भरो जो होईल तो नाटकी जेल भरो होता कामा नये. आपल्यापैकी कुणीही जामीन स्वीकारणार नाही. लुटूपुटूची लढाई करायची नाही. जेलमध्ये
ओ बल्लू भाऊ, बल्लू भाऊ, ओ बल्लू भाऊ.
न्यायालयाचा अवमान पण करायचा नाही आणि लढाई पण सोडायची नाही. मंजूर आहे का? शेतकरी एकजुटीचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.